लस आणण्यापासून तर आपण हे लसीकरण कशा पद्धतीनं केले आणि कोणती काळजी घेतली, लसीकरणानंतर आपण काय केले हे पुढे सांगणार आहे, नक्की बघा. तर नमस्कार, मी प्रतीक. मित्रांनो, आज आपण LaSota लसीकरण केले. ही लस तुम्हाला मेडिकलमधून बर्फामध्येच आणावी लागेल. व्हिडिओमध्ये जी मोठी बाटली आहे ते आहे डायल्युएंट. ते सुईने थोड्या प्रमाणात काढून घेतले व लसोटाच्या छोट्या बाटलीमध्ये मिसळवले. त्यानंतर पुन्हा लसोटाच्या बाटलीमधून हे सोल्युशन मोठ्या बाटलीत टाकले. यासाठी आपण इंजेक्शन सुई वापरली. त्यानंतर LaSota mix एकदम हळूवार करा. व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीने फक्त खालीवर केली तरी चालेल. लस ही पिल्लांच्या डोळ्यात आपण टाकणार आहोत, त्यासाठी असे ड्रॉपर वापरले पाहिजे. मित्रांनो, पिल्लांना एका साईडला करून त्यांच्यामध्ये असे विभागीकरण केले. एका पिल्लाच्या एका डोळ्यामध्ये एक थेंब टाकला. मित्रांनो, पिल्लू हा थेंब झटकून नाही टाकणार याची काळजी घ्या व त्याने असे तोंड उघडून ते पिऊन घेतले पाहिजे, म्हणजे आपले लसीकरण सफल होईल. लसीकरणानंतर नेहमी लक्षात ठेवा, पक्ष्यांचा स्ट्रेस कमी करण्यासाठी त्यांना गूळ पाणी किंवा मी वापरले मल्टीस्टार हे नेहमी करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ही लस देण्यामागचे सर्व कारणे. पुढचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, नक्की बघा. धन्यवाद.